लोकनायक शेतकऱ्यांचा कैवारी अपंग हृदय सम्राट बच्चूभाऊ कडू यांची किनगाव इथं प्रहार तालुका अध्यक्ष बाळू आमले यांच्या घरी सदिच्छा भेट. शेतकरी शेतमजूर हक्क यात्रा शेतकरी कर्जमाफी चक्काजाम आंदोलन माजी राज्यमंत्री तथा प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांचा लातूर दौरा होता. चाकूर सभा संपल्यानंतर ठीक नऊ वाजता किनगावमध्ये बच्चूभाऊंचं आगमन झालं. सर्व पदाधिकारी कार्यकर्ते माजी पंचायत समिती सभापती किशोरबापू मुंढे, सोसायटी उपचेअरमन देवेंद्र आमले यांच्या उपस्थितीत जंगी स्वागत करण्यात आले. त्यानंतर योगेश आमले यांच्या घरी सदिच्छा भेट देऊन सत्कार करण्यात आला. नवशक्ती दुर्गामाता मंडळ किनगाव इथं भेट देण्यात आली. मंडळचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. स्वागत सत्कार करण्यात आला. लगेचच प्रहार जनशक्ती पक्ष किनगाव अहमदपूर तालुका अध्यक्ष बाळू आमले यांच्या घरी सदिच्छा भेट स्वपत्नी बाळू आमले यांनी मिळून बच्चूभाऊ आणि प्रदेशाध्यक्ष बाळूभाऊ जवंजाळचा स्वागत सत्कार केला. प्रमुख उपस्थिती माजी पंचायत समिती सभापती किशोर बापू मुंढे, सोसायटी उपचेअरमन देवेंद्र आमले, प्रहार जनशक्ती पक्ष अहमदपूर तालुका अध्यक्ष बाळू आमले, मीडिया पत्रकार अस्लम शेख, योगेश आमले, मोहसिन शेख, महेश चाकटे, प्रकाश जोशी, वैजनाथ सुनेवाड, दशरथ हेगले, गोविंद आंधळे, दीपक आमले, वीरभद्र शेळके, बाबा मुंडे, देवीसिंग ठाकूर, व्यंकट मुंडे, अनिल मुंडे, बालाजी बनसोडे, अक्षय शिक्कर क्षीरसागर, गणेश बोडके, सतीश पांचाळ, बबलू कुरेशी, वीरभद्र सिद्धेश्वर, इम्रान पठाण, कलीम देशमुख, ओम शेळके, शशिकांत बनसोडे, वजीर तांबोळी, जाफर, गणेश गडकरी, शेख ओमकार हेगले, दयाराम मुंढे आदीजन पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. जंगी स्वागत सत्कार करण्यात आला. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या GM Marathi News चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.